सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघात माजी सहकार मंत्री आणि विद्यमान आमदार सुभाष देशमुख यांना आणखी एक धक्का बसलेला आहे. सोलापूर महापालिकेचे माजी उपमहापौर राजेश काळे यांचा इच्छुक उमेदवार सोमनाथ वैद्य यांना पाठिंबा मिळाल्याचं पाहायला मिळत आहे. सुभाष देशमुख गटाच्या सहा माजी नगरसेवकांनी या अगोदरच वैद्य यांना लेखी पाठिंबा दिला होता, आपण पाहिलं होतं. आणि माजी उपमहापौरांचा सुद्धा वैद्य यांना पाठिंबा मिळालाय आणि त्यामुळे देशमुखांची आता चिंता वाढली आहे. आणि निवडणुकांच्या तोंडावर अशा घटना घडतायत. बातमी पाहतोय सोलापूरमधून.
मी स्वतः आणि आमचे सर्व कार्यकर्ते, पक्ष संघटनेतले सर्व लोक आणि दक्षिणमधील सर्व ग्रामपंचायतीचे सरपंच यांचा सोमनाथ वैद्य यांना पाठिंबा आहे. आता थोड्या दिवसासाठी पंचवीस पंधरा जी कामं आलेली आहेत त्यासाठी सर्व सरपंच लोकसुद्धा पत्र देण्यासाठी थांबलेले आहेत. त्यांचेसुद्धा सर्व पत्र मिळणार आहेत. योग्य उमेदवार दक्षिणला मिळावा ही अपेक्षा आहे. दक्षिणमध्ये ह्या उमेदवाराशिवाय पर्याय नाही आणि सद्य परिस्थितीमध्ये भाजपातला नवीन चेहऱ्याची गरज आहे.